थोड़ा सा मागे आओ. और तुम्हारा कैमरा की स्क्रीन आ रही है? नहीं, करना ही पड़ेगा, स्क्रीन ऊपर करना पड़ेगा. जैसा कल मैंने किया था किया था ना ऊपर स्क्रीन टेढ़ी करके.
जावेद.
लाइव आउटपुट फिर फिरता
साहित्य को लगता नहीं का बहुत ज्यादा तुम इधर प्रेशर दे रहे दोनों आदमी.
हाँ हाँ जुनेद.
थोड़ा बैठ जा, ए, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, ए, तेजस बैठ जा. जय.
थोड़ा आगे आइए.
ठीक आहे, मित्र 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 मागं बघ.
सर, थोडं वर करा.
भारत माता की.
भारत माता की.
अरे अरे मित्रा, काय करताय तू?
ड्रायव्हर काय? ड्रायव्हर?
नाही, गाडी गाडी मागे घेऊन जा थोडी वाटल्यास. कार्यकर्ते येऊ नका, फ्रेम मध्ये दिसतच नाही कोणी. फ्रेम मध्ये त्यांच्याशिवाय कोणी दिसतच नाही, एवढी क्लोज फ्रेम असते. रेडी आहे, रेडी आहे. एक मिनिट, रेडी सर. आज सिद्धिविनायक ट्रस्टच्या या फिरता दवाखान्याचं लोकार्पण तुम्ही केलेलं आहे, काय सांगणार?
नागपूर शहर जिल्ह्याकरता आनंदाचा दिवस आहे की आज सिद्धिविनायक सेवा फाउंडेशननी गंगाधररावजी फडणवीस डायग्नोसिस सेंटर आणि असं सेंटर जे स्वर्गीय गंगाधरराव फडणवीसजीच्या स्मृतिप्रित्यर्थ आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी यांचा जो संकल्प आहे की समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला आरोग्य मिळावं, केंद्र सरकारची आयुष्यमान भारत, राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा जनआरोग्य योजना आणि काही आमच्या सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून एकही रुग्ण हा रुग्णसेवेपासून दूर राहू नये याची काळजी आज घेण्यात आली आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने हा फिरता दवाखान्यामध्ये फॅसिलिटी आहे, जे फॅसिलिटेशन केलं आहे, प्रचंड आधुनिक पद्धतीने ह्या या व्हॅनमध्ये यंत्रसामुग्री आहे, नवीन नवीन प्रकारचे आरोग्याचे जे नवीन टेक्नॉलॉजी आल्या त्या वापरण्यात आल्या आहे आणि या व्हॅनच्या माध्यमातून घरोघरी हा दवाखाना जाईल, डॉक्टर्स राहतील आणि जे काही रुग्ण त्या ठिकाणी त्याच ठिकाणी बरे होतील, पण असे काही रुग्ण असतील ज्यांना वरच्या उत्कृष्ट हॉस्पिटलची गरज पडेल किंवा या महाराष्ट्रातल्या देशातल्या चांगल्या हॉस्पिटलला न्यावं लागेल, तिथे सुद्धा जाण्याची व्यवस्था या ठिकाणी या ट्रस्टनी केली आहे. मी संदीप जोशी यांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदनही करतो. एकीकडे धर्मकार्य, संस्कार कार्य, सांस्कृतिक कार्य आणि आरोग्य रक्षणाचे कार्य त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा त्यांनी स्वीकारलेला हे त्यांचं व्रत आहे. संदीप जोशीजी यांनी जी आपल्या सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट तयार केली, या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर नागपूरमध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम होत आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा संकल्प हा जो आहे तो पूर्ण संदीप जोशीजी करता आहेत. मला असं वाटतं यातनं खूप मोठा फायदा आमच्या नागपूर जिल्हा शहराला होणार आहे.
देवेंद्र फडणवीसजींची यांची एक पॉलिटिकल ओळख आहे, पण त्या व्यतिरिक्त ते एक आरोग्य दूत म्हणून पण काम करतात. मग नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट असो किंवा रुग्णांना मोफत उपचार असो किंवा आज फिरता दवाखाना, कसं बघता याच्याकडे?
राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करताना, उच्च पदावर काम करताना मी त्यांना बघितलं आहे, मागच्या बत्तीस वर्षापासून बघतो आहे. राज्याचे त्यांनी अनेक पदं विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधारी पक्षामध्ये असताना आणि महानगरपालिकेपासून त्यांच्या सार्वजनिक सामाजिक जीवनात, राजकीय जीवनामध्ये संवेदनशील मनाचा व्यक्ती असल्यामुळं ज्याला संवेदना असतं ते नेतृत्व, ते कर्तृत्व अशा प्रकारचे सेवा कार्य करत असतं. बघा तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये तेव्हाचं सरकार झोपलं होतं, पण माननीय देवेंद्रजी कोरोनाचं संक्रमण असताना आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोना पेशंटला कोरोनाचा आरोग्याचा त्या ठिकाणी नियोजन करण्याकरता आयसीयू पण जात होते. मेयोसारख्या हॉस्पिटलच्या आयसीयूमध्ये गेले, या राज्यातल्या सर्व आयसीयूमध्ये पोहोचले. अशा पद्धतीचे एक संवेदनशील आणि कोवळ्या हृदयाचे एक नेतृत्व आमच्याजवळ असल्यामुळं ज्याला हृदय असतं, ज्याला समाजाची कळवळ असतं, तेच असे निर्णय करू शकतात. आणि मग आता संदीप जोशीजींनी त्यांच्या पाठीशी राहून या पद्धतीचे हे कार्य फार मोठं कार्य केलं आहे. एक जरी जीव वाचला तरी आपल्यावर जे एक त्यातनं जे आनंद मिळतो, ते आनंद अश्रू असतात, ते फार मोठे असतात.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काल काही मंत्र्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे निधीबाबत नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे, काय सांगणार?
आपापल्या विभागाचे मंत्री हे आपापल्या विभागाचा विकास करण्याकरता, आपापल्या भागाचे विकास कामं करण्याकरता साधारण वित्त मंत्र्याला निधी मागतात.
पण साधारण ज्या पद्धतीचं बजेट या महाराष्ट्रामध्ये आलं आहे आणि ज्या पद्धतीच्या व्यक्तिगत लाभाची आमची लाडली बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्याला वीज मोफत असेल, इतका ऐतिहासिक निर्णय. मी ऊर्जामंत्री असताना पाच वर्ष या गोष्टीचा विचार करायचो, पण देवेंद्रजींनी ॲक्च्युली देवेंद्रजींनी हा निर्णय घेतला. या राज्याच्या शेतकऱ्याला वीज बिल माफ करणे हा ऐतिहासिक निर्णय. असे निर्णय जे घेतले आहे, तीन सिलेंडर मोफतचा निर्णय आहे आहे मी आता एवढा निर्णय सांगणार नाही, पण हे जे निर्णय घेतले याला जो पैसा लागतो यामुळं थोडे विकास कामं हे त्या ठिकाणी कमी कमी पद्धतीने होत असतात. एखादा रस्ता कमी जास्त झाला चालतं, पण समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला, मध्यमवर्गीय लोकांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून थोडा आता बजेटमध्ये निधी बाकी विभागाकरता कमी मिळणार आहे. म्हणून अजितदादांनी म्हटलं असेल की बाबा बजेट आपण मोठ्या प्रमाणावर व्यक्तिगत लाभाच्या योजनावर खर्च केला आहे. लाडली बहीण योजनेवर आता रक्षाबंधन आहे, दीपावली आहे, रक्षाबंधनापूर्वी एक दोन इन्स्टॉलमेंट आल्या पाहिजे लाडली बहीण योजनेच्या, दिवाळीपूर्वी काही इन्स्टॉलमेंट आल्या पाहिजे. शेवटी योजना जाहीर केली तर त्या योजनेचा फायदा, आणि त्यामुळे मला वाटतं बजेटमध्ये बाकी योजनांना कमी पैसे मिळाले असतील.
सर, असं अशा किती फिरतात?
काँग्रेस काँग्रेस याच मुद्द्यावर आरोप करत आहे की आवश्यक जे विभाग आहे त्यांचा निधी कपात केला जात आहे आणि या मोफत लाभाच्या योजना करून मतं विकत घेऊन जिंकण्याचा महायुतीचा डाव.
काँग्रेससारखी नौटंकी पार्टी मी माझ्या आयुष्यात बघितली नाही. जसं नाचा असतं ना स्टेजवर, तसे नाचतात हे. ही नाच्यासारखी पार्टी आहे. चांगलं केलं ते का केलं, व्यक्तिगत लाभाच्या योजना दिल्या त्या का दिल्या, त्यांनी खोटं बोलले निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत आमच्या बहिणीशी खोटं बोलले, खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये मिळतील सांगितलं. आता खोटारडेपणा त्यांचा जागा, त्या खोटारडेपणा लोकांना माहीत झाला आणि त्यांना असं वाटतं आहे की आता महाराष्ट्राचे आमचे एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांनी लाडली बहीण योजना सुरू केल्यामुळं त्यांना असं वाटतं की आमचा खोटारडेपणा आणि हे सरकार फटाफट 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 या आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये महिना, अठरा हजार रुपये वर्षाचे जमा करणार आहे. आणि यातनं काय मोठा फायदा होईल, दहा रुपयाचं जरी इन्शुरन्स टाकलं रोजचं, तीनशे रुपये जर वर्षाचे इन्शुरन्स गेलं तर मी तुम्हाला दाव्याने सांगतो पूर्ण एक एक दहा लक्ष रुपयापर्यंत विमा या महिलांना भेटू शकतो. त्यामुळं आता काँग्रेसच्या जीवावर आली आणि त्यामुळं एकीकडे संपूर्ण डिपार्टमेंटचं काम मागच्या पाच वर्षामध्ये सरकारने केलं आहे. पुढच्या काळातही सरकार सर्व डिपार्टमेंट सर्व कामाचं नियोजन करून त्या ठिकाणी या सर्व बहिणींना लाभ देणार आहे. आणि सामाजिक न्यायामधल्या आमच्या बहिणी सामाजिक न्यायामधला लाभ घेतील, आदिवासी समाजाच्या बहिणी आमच्या आदिवासी विभागाच्या पैशातनं लाभ घेतील. पैसा कधीच त्या ठिकाणी आम्ही कट करत नाही. या डिपार्टमेंटचा कमी करणे, त्या डिपार्ट सामाजिक न्यायाचा पैसा सामाजिक न्यायाला मिळणार आहे, तेवढा वाटा द्यावाच लागतो. कुठलंही सरकार असेल, सामाजिक न्याय विभागाचा पैसा द्यावा लागतो, आदिवासी विभागाचा पैसा द्यावा लागतो. त्यामुळे काँग्रेस पार्टी आता रडण्यावर रडकुंडी झाली आहे. त्यांना आता देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे यांची भीती वाटायला लागली आणि म्हणून ते असे नौटंकी करतायत.
आज महा- आज महाराष्ट्रात काँग्रेसकडनं कालच्या अर्थसंकल्पाच्या विरोधात आंदोलन आहे.
केंद्र सर
सामनामधूनही टीका करण्यात आलेली आहे कालच्या बजेटवर अ, सगळ्या नेत्यांनी. आज आंदोलनही आहे वेगवेगळ्या ठिकाणी.
मी सांगितलं ना, यांच्या काळामध्ये जी जी कामं कधीच या महाराष्ट्रात झाली नाही, आज केंद्र सरकारच्या बजेटमध्ये ज्या पद्धतीच्या योजना झाल्या, मध्यमवर्गीयाला इन्कम टॅक्समध्ये सूट देण्यापासनं तर देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्यापर्यंत, विदर्भाला सिंचनाच्या प्रकल्पापासून तर महाराष्ट्राच्या मेट्रो रेल्वेपर्यंत सारं बजेटमध्ये आलं. आमच्या काल मुरली मोहोळनी, तुम्हाला आता आमच्या प्रेसही होणार आहे, विभागीय प्रेस होणार आहे, त्यामध्ये आम्ही दाखवू. पण जेव्हा आपण करत नाही आणि पुढचं सरकार आपला जो जाहीरनामा पूर्ण करायला निघाला आहे, मोदीजींनी जो मॅनिफेस्टो दिला होता विकसित भारताचा, तो मॅनिफेस्टो आता क्लिअर होतो आहे. काँग्रेस पार्टीच्या पायाखालची वाळू सरकत आहे. राहिला प्रश्न सामनाचा, उद्धव ठाकरेंनी स्वतः कबूल केलं मला बजेट समजत नाही. उद्धव ठाकरेंनी स्वतः कबूल केलं माझ्या बजेटच समजत नाही, मग सामनाचा अर्थ काय? राहिला प्रश्न सुप्रियाताईचा, त्यांना सकाळपासून हेच सांगायचं आहे मोदीजी मोदीजी, त्यांना झोपच लागत नाही मोदीजींचं नाव घेतल्याशिवाय. राहिले प्रश्न हे एक ना आपले काँग्रेसवाले, हे काँग्रेसवाल्याला लॉटरी लागून गेली आहे. जनतेला त्या ठिकाणी या खोटारडेपणामध्ये जनतेने मतं देऊन टाकले आहे. विधानसभेत त्यांना पाहू पाहू आता काय करता येईल.
सर, जिल्ह्यामध्ये अशा किती दवाखाने फिरणार आहेत?
सर, ये हिंदी में बताइए, हिंदी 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 संपली.
असं आहे की आज सुरुवात झाली आहे आहे आणि ज्या पद्धतीनं संदीप जोशीजी यांनी माननीय देवेंद्र यांचा संकल्प पूर्ण करण्याकरता हा फिरता दवाखाना सुरू केला, अजूनही मोठ्या प्रमाणावर दवाखाने नागपूरमध्ये सुरू होतील.
कल जो बजट आया उसमें कांग्रेस कह रही कि महाराष्ट्र को कुछ नहीं मिला.
सर सर केंद्र
आज आंदोलन भी हो रहा है, सुप्रिया सुले भी विरोध कर रही है, सामना में भी आर्टिकल लिखा गया.
देखिए, कांग्रेस पार्टी नौटंकी है, वो डांस करती है ना, नाचा जैसी पार्टी है. ये कभी कहती ये करो, अब उन्होंने कुछ किया नहीं पचपन साल, ना रास्ते किया, कभी किसानों की दखल नहीं ली, कभी उन्होंने कोई काम नहीं किया. जनता को कंफ्यूजन करके वोट लिया.
हमने जनता को कन्विंस किया, हमने जनता को वोट मांगा और माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने जो तीसरे कार्यकाल में जनता को मैनिफेस्टो दिया था कि विकसित भारत का, वो विकसित भारत मोदी जी तैयार करने जा रहे हैं. विश्व की तीसरी बड़ी आर्थिक महासत्ता देश होने जा रहा है और जो मोदी जी ने मैनिफेस्टो जाहिरनामे में कहा था वो सारी विषय इस बजट में आए हुए हैं. कांग्रेस पार्टी ये नकारात्मक रूप से ये बजट को, क्योंकि उनको राजनीति करनी है, नकारात्मक रूप से उनको तो काम ही है राजनीति करने का, तो कांग्रेस पार्टी जो किया उसको कभी अच्छा नहीं बोलेगी क्योंकि वो अच्छा करते ही नहीं है. मोदी जी ने तीसरी देश की आर्थिक महासत्ता बनाने को, इस देश को आगे लेके जाने का प्रयास किया है. रह गई बात राष्ट्रवादी की, उनको मोदी जी के सिवा नींद ही आती नहीं. सवेरे कैमरे वाले आएंगे, मोदी जी के बारे में हम बोलेंगे, हमारे को टी आर पी मिलेगा, ये चक्कर में वो रहते हैं. रह गई सामना की बात, तो उद्धव ठाकरे ने खुद कहा था, उद्धव ठाकरे ने खुद दो बार कहा था, मुझे बजट समझता ही नहीं है, बजट का मुझे कभी देखा ही नहीं मैंने, बजट कैसा होता है, हाउस में विधानमंडल में कहा था. तो मुझे लगता है फिर उनको बोलने का अधिकार नहीं. ये सारे नौटंकी कर रहे हैं, अब उनके पास कोई रास्ता नहीं है, उनने सारे प्रयास कर लिए, ये चुनाव में उन्होंने सारा झूठ बोल लिया, अब कोई झूठ बचा नहीं है. मेरे बहनों को कहा कि साढ़े आठ हजार रुपये खटाखट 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 देंगे, अब महीने के कुछ पैसे मिल नहीं रहे. यहाँ thirty one member of parliament चुन के आए, सांसद चुन के आए महाविकास आघाड़ी के. अब सांसद लोग ये बताए कि साढ़े आठ हजार रुपये कब देने वाले हैं. ये सारे झूठे लोग हैं और झूठे लोगों का दरबार है और झूठे दरबारों में कुछ अच्छा हो नहीं सकता. जो करेंगे इस देश के लिए मोदी जी कर रहे हैं. हमारी दो दो जो डबल इंजिन सरकार है महाराष्ट्र के देश की, ये दो सरकारें चौदह कोटी जनता के लिए पूरा अच्छा काम करेगी. और मैं दावे के साथ कहता हूं, आने वाले पांच सालों में ये डबल इंजिन सरकार इस महाराष्ट्र में रहेगी. महाराष्ट्र की जनता को मालूम हो गया ये इंडिया आघाड़ी वाले झूठे लोग हैं, इन्होंने फंसाकर वोट लिया है, इन्होंने झूठ बोलकर वोट लिया है. और महाराष्ट्र में भी मालूम है, अगर गलती से महाविकास आघाड़ी को एक वोट गया तो ये सारी डबल इंजिन सरकार की योजना बंद करेंगे, लाडली बहना योजना बंद करेंगे. ये महाविकास आघाड़ी वाले आएंगे तो किसानों को बिजली जो दे रहे वो बंद करेंगे. ये महाविकास आघाड़ी वाले आएंगे तो तीन सिलेंडर की योजना बंद करेंगे, हमारी बहनों की मोदी जी की योजना बंद करेंगे, तीन करोड़ जो घर मोदी जी ने अभी अनाउंस किए हैं वो बंद करेंगे. क्योंकि उद्धव ठाकरे ने उद्धव ठाकरे ने मोदी जी की सरकार की ढाई साल में सारी योजना बंद की थी. ग्यारह योजना उद्धव ठाकरे ने बंद की थी, मोदी जी चलते नहीं. अब तो पांच साल मोदी जी है, अगर यहां पर गलती से एक वोट भी महाविकास आघाड़ी को गया, महाविकास आघाड़ी का वोट यानी योजना बंद करने वाला वोट है, महाविकास आघाड़ी का वोट यानी महाराष्ट्र की सरकार की सारी योजना बंद करेंगे. ये लप, ये योजना बंद करने वाले लोग हैं, इनको विकास दिखता नहीं है.
खापरखेडा वीज प्रकल्पामध्ये रेती
इंडो युनिक फ्लेक्स नावाच्या कंपनीचा हा ट्रक आहे.
अधीक्षक अभियंत्यांनी जाऊन कारवाई केली.
मला वाटतं की त्याच्यामध्ये आप जे काही व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे किंवा पोलीस डिपार्टमेंट जे काही आहे त्यात योग्य कारवाई करेल. शेवटी नियमाप्रमाणे कारवाई होत असतं आणि त्यामुळे जर त्या ठिकाणी पुढं त्या जी कारवाई झाली आहे त्याला पुढच्या काळामध्ये त्याचं सर्व नियमाप्रमाणे तपासलं जाईल.
अधीक्षक अभियंत्यांनी स्वतः जाऊन या सगळ्याची तपासणी केली, त्यामध्ये रेती मिश्रित कोळसा येत असल्याचं आढळलं.
सौर सौर ऊर्जा
आता याच्यामध्ये मी काही फार त्या खात्याचं मी फार हे नाही, पण मला काल थोडी माहिती भेटली त्यावरनं मी बोलतो आहे, पण त्या डिपार्टमेंटची इन्क्वायरी होईल.
सर स- सौर ऊर्जा निर्मितीमध्ये केंद्र सरकारने पुढाकार घेतला, पण नागपूर शहर आणि जिल्ह्यामध्ये ते देण्याची गती फार मंद आहे, त्यासाठी काय?
आत्ताच पीएम सूर्यघर योजना जाहीर झाली आहे. मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल परिवाराच्या घरावर तीनशे युनिटचं छत लागणार आहे. आणि आता आम्ही डीपीसी कडनंही काल आढावा घेतला. डीपीसीच्या पैशातने काही सूर्यघर आम्ही करतोय, मायनिंगच्या पैशातने काही आम्ही सूर्यघर करतोय. केंद्र सरकारची सबसिडी त्याला मिळणार आहे. माझी तुम्हालाही पत्रकार बंधूंना विनंती आहे की तुमच्याही घरी तुम्ही सूर्यघर लावून घ्या.
Thank you sir. Photo बरोबर नाही आला.
ये लो.
मेरा ही करना कितने लिया है?
ए.